विष्णू दत्तात्रय बनकर.
बनकर, मला हे सांगा की आज तुम्ही एक लॉट आणला होता की जो टॉप क्वालिटीचा होता. तुमच्या मनात काहीतरी संभ्रम असेल की आपण हा जागेवर द्यावा की मार्केटला न्यावा, का आता ह्या मार्केटला गेल्यानंतर ह्याची पोझिशन काय होती.
मी
आज अकरा ऑगस्ट आहे, पंधरा ऑगस्ट मुळे पुढे काल माल पोहोचणार आहेत. काही व्यापारी आज स्लो वाटले मला, कारण ते माल बंदच्या दिवशीच पोहोचणार आहेत. पण आज तुम्हाला एवढ्या थोड्याशा अशा सोमवारचा दिवस आहे, काल आवकही जास्त होती, आज काय अनुभव आला तुम्हाला त्या मालाचा?
मी यूट्यूब तर रोजच पाहतोय, पण तरी पण म्हणलं मार्केटला जाऊन बघावं म्हणलं.
हम्म
आपला बाग तर चालू करायचा आहे, मार्केटला जाऊन बघू.
हम्म
तर पहा, इथं आल्यानंतर म्हणजे मला ते एकदम व्यवस्थित वाटलं, एकदम मार्केट चांगलं, चांगल्या मालाला चांगलंच मार्केट आहे.
व्यवस्थित वाटत, चांगल्या मालाला चांगला रेट निघाला.
हां हां,
मग जागेवरती काय याची मागणी वगैरे झालेली आहे काय?
मागणी झाली.
हा, कारण तुम्ही द्विधा मनस्थितीत असाल म्हणूनच थोडासा माल आणला होता.
हां,
तर जागेवर मागणी मागितली त्याच्यापेक्षा तुम्हाला इथं ॲव्हरेज चांगलं पडलं असं वाटतं?
आता काय व्हायचं, सरलॉट म्हणलं की त्यांनी माझे पंच्याऐंशी रुपये आणि दीडशे ग्रॅम म्हणलं मग म्हणायचे नव्वद पंच्याण्णव रुपये, म्हणजे असा विषय व्हायचा.
अरे बापरे. हा, बर बर. हा,
म्हणलं जाऊनच येऊ बा, एकदा मार्केटला जाऊ म्हणलं.
आता आज गुटी काय भाव गेली तुमची खालची?
शहाऐंशी. शहाऐंशी रुपये गेले.
पंच्याऐंशी रुपयांनी बाग मागितलेली, जर गुटी शहाऐंशी रुपये जात असेल, बरोबर? आता मला तर काय माहित नाही तुम्हाला कोणी मागितलं होतं काय.
हां
मी विकल्यानंतर तुम्ही म्हणले की आज मी फक्त शॅम्पलला आणलेला आहे, बरोबर?
हां,
विकल्याच्या नंतर मला सांगितलं शहाऐंशी रुपये गुटी गेली आणि वर काय भाव गेला?
दोनशे दहा.
दोनशे दहा रुपये गेला. तर साधारणतः तुमचा एकशे तीस एकशे पस्तीस रुपयापर्यंत ॲव्हरेज पडेल.
हा, पडेल.
एकशे तीस पस्तीस रुपये ॲव्हरेज पडेल. तुम्हाला पंच्याण्णव रुपये जर मागितला असेल आणि एकशे तीस पस्तीसचा ॲव्हरेज पडत असेल तर साधारणतः तुम्ही चाळीस पस्तीस चाळीस रुपये किलो तर वाढ झाली.
हा, झाली, बरोबर झाली.
आणि हेही सांगतो मी की जसं जायकर ना, जायकरांनी तीनशे साठ रुपयाचा रेट घेतलेला आहे आणि गोटी मला वाटतं शंभर रुपयाच्या आसपास, शंभर रुपये ते तीनशे साठ रुपये एक महिना, एक महिना ती बाग चालली,
हम्म. घेतला शंभर रुपये गेल्या अकरा तारखेला, म्हणजे महिन्यापूर्वी चालले. अजून बी चालू आहे, चार आठ दिवस चालू आहे.
अजून बी चार आठ दिवस चालेल. मग जर ही बाग पाचगणी वाईच्या जवळ आहे, तो जो पाऊस येतो हा ह्या भागात नाही येतो. आता इकडला पाऊस उघडला, आता इकडनं पाऊस झाला, आता सोलापूर जिल्हा वगैरे आमच्या इकडले सगळे ठोकणार पावसाने आलं की राप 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 पाऊस, बीड जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल.
बरोबर. आता हा.
आता हीच व्हायचं, मी विचारायचं त्यांना रेट कशामुळे कमी येतं, तर ते माझे पाऊस इकडं चालू आहे तिकडं चालू आहे, म्हणजे असे लय कारणं सांगतात ते.
नाही नाही, पावसाचा अंदाज आपल्याला पाहिजे.
हां,
मान्सून वरचा असेल त्यावेळेला कुठपर्यंत चालतोय, खालनं वळीव कुठपर्यंत येतोय.
आणि इथं परत आपल्याला बी चालू होणार आहे, म्हणजे असं म्हणजे पंजाबराव डखनी सांगितल्यानंतर ते आता आपल्यालाही वाटतं चालूच होणार आहे.
पंजाबराव डखांनी शेतकऱ्यांसाठी चांगलं केलंय, पण काही शेतकऱ्यांसाठी चांगलं केले आणि काही काही शेतकऱ्यांचं सपाट झाले.
द्राक्षाचं बेकार केलं.
द्राक्ष मला सत्तर एकर द्राक्ष काढावी लागली.
पन्नास साठ रुपयाचा रेट डायरेक्ट पंधरा रुपये वीस रुपये, खर्च पण निघाले नाही. ही परिस्थिती आहे. त्यामुळं पाऊस पडला. आता एकवीस जुलैला पाऊस सांगितला होता, सोळा सतरालाच मंदी झाली, सतरा जुलैला, पंचवीस जुलै ते अठ्ठावीस जुलैपर्यंत पाऊस पडला.
हो.
पण महाराष्ट्रात तुरळक पाऊस पडला, असा धोधो नाही पडला, झालाच नाही.
आम्हाला तर झालाच नाही.
मी बीड जिल्ह्यात जाऊन आलो त्या पिरियड पिरियडमध्ये. मला वाटतंय मी कुठल्या पाथर्डीच्या वर कुठल्या तरी गावात गेलो होतो एक एकराच्या बागेसाठी. तर त्या ठिकाणी माणिक दौंडी वगैरे ते गाव आहेत, त्या साईडला जाऊन आलो मी. तिथं पाऊसच नव्हता. म्हणले जे मे मध्ये पाऊस पडला त्यानंतर पाऊसच नाही पडलेला.
पाऊस नाही.
म्हणजे तुमच्या भागात मला वाटतंय पाऊस जास्त नव्हता झालेला,
आम्हाला चांगला झाला, पण इकडे पाथर्डी पाऊस कमी होता.
पाथर्डीला कमी होता, काही भागात पाऊसच नव्हता. मग अशा परिस्थितीमध्ये आपण पावसाण्यामुळे घाबरायचं का, तर हे ठरवलं पाहिजे. आणि आज तुम्ही जो अनुभव घेतला ना, तर मी नेहमी सांगतो की आता इथून पुढे तर करंटच आहे, पण ह्यांचंच उदाहरण घ्या की शंभर रुपयापासून तीनशे साठ रुपये किलोपर्यंत माल विकलेला आहे आणि आज ती बाग संपत आलेली.
हं.
तर आज कुठून कुठपर्यंत गेला तुमचा माल?
आज सत्तावन्न रुपयापासून एकशे पंचेचाळीस रुपये.
बरोबर, सत्तावन्न पासून एकशे पंचेचाळीस गेला. म्हणजे बाकींच्या तुलनेत बाकीच्या तुलनेत स्टार्ट होणाऱ्या बागेच्या रेटमध्ये जाऊन पोहोचला.
हां हां.
पण ही बाग जर एक सव्वा महिना बाग चालती तर हळूहळू हळूहळू मागची फळं फुगतायत आणि तुम्हाला पैसे होतायत.
हो, होतात.
म्हणजे एक तर तुम्हाला भाव पण वाढून मिळतो, दुसरी गोष्ट वजन पण वाढून मिळतं, झाड वजन लगेच फेकतं.
हां.
हा, हो.
तर हे सगळे जे अनुभव मी ह्यासाठी सांगितले की आज तुम्ही मार्केटिंगमध्ये एका दिवसात मंदी झाली म्हणून मंदी समजू नका, आणि एका दिवसात तेजी झाली की पुढे जाऊन लई तेजी राहील मंदी राहील याचा एक अंदाज घ्या. आणि मग सौदा करताना योग्य करत असाल इथून पुढचे सौदे तर टाईटच व्हायला पाहिजेत, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण माल जर पाहिला तर किती प्रमाणात मार्केटमध्ये माल चांगले आहेत मला सांगा.
बोटामध्ये.
बोटा मोजण्या ती बी पुण्यात आहे म्हणून आमच्या Nashik किंवा इंदापूरच्या साईडला बघितलं तर माल उत्तर महाराष्ट्रामध्ये तर सगळा ठोकलेला आहे, माल चांगले नाहीत.
पावसामुळे.
त्यामुळं हे जे मी चर्चासत्र ह्यासाठीच घेतो की शेतकऱ्यांचे बरे वाईट अनुभव आणि त्या अनुभवातनं शेतकरी जागृत झाला पाहिजे आणि भविष्यकाळ आपला चांगला असताना आपण नुकसानीकडे जाऊ नये. या पद्धतीने जसं तुम्हाला पंच्याऐंशी कसं माहितलं होतं पंच्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याण्णव, मग पंच्याण्णव रुपयांनी जरी मागितला तरी शेवट तुम्हाला त्यातनं रिजेक्शन झालंच असतं.
पंच्याण्णव, पंच्याऐंशी, पंच्याण्णव. हां हां, होतच ना.
का सरसकट गेला असता?
सरसकट नाही जात.
मला काल रात्री एक जणांनी ऐंशी रुपयाचा बाजार मागितला म्हणून रात्री अकरा वाजता मेसेज केला, म्हणजे त्या माणसाला झोप लागत नसेल.
अकराला मेसेज करून ठेवतोय म्हणजे झोप लागत नसेल, उद्याचा भविष्य काळ काय आहे हे विचारण्यासाठी मला मेसेज केला. पण मी नम्रपणे सांगू इच्छितो, इथून पुढचा काळ हा चांगला आहे आणि चांगला असताना आपण घाबरून जाऊ नका. आजही चांगल्या मालाला मार्केटमध्ये चांगला रेट आहे. आज अकरा ऑगस्टमुळे थोडंसं उन्नीस बीस असताना सुद्धा चांगले माल चांगले गेल्यात. तर इथून पुढचा करंट हा तुम्हाला दिसणार. मी कालच व्हिडिओ सांगितलं, इथून तुम्हाला करंटच दिसणार, रेट कमी होणार नाही, एवढं मी जाणीवपूर्वक आणि काळजीपूर्वक सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद.